मिरज पूर्व भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये आज विशालदादाच्या प्रचारार्थ मोनाली आणि सोनाली आणि आपले मित्र विज्ञानदादा माने, आपल्या शेतकऱ्यासाठी कायम संघर्ष करत असणारे, आपल्या गावामध्ये विशालदादाच्या प्रचारार्थ घरोघरी येऊन त्यांनी आपले पॉम्पलेट आणि विशालदादांचं महत्त्व त्यांनी पटवून दिलेलं आहे. आणि विशालदादा 100% आमच्या गावामध्ये 90% मतदान घेऊन 100% जिल्ह्यामधून ती विजयी होतील याची काय आम्हाला शंका नाही. आणि आम्ही आज अहोरात्र कष्ट आपले स्वतःची भाकरी बांधून आम्ही घरोघरी जाऊन प्रचारार्थ आम्ही प्रचार करीत आहोत. आणि आज आपल्या गावामध्ये सिनेतारका पण आपल्या गावामध्ये आलंय, आमचं भाग्य आहे. आमच्या गावामध्ये लिंगनूर, लिंगनूर हे आमचं गाव आहे आणि माझं नाव हे लिंगनूरचे आर आर पाटील म्हणून मला या तालुक्यामध्ये ओळखतात. मिरज तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष असलो तरी आम्ही विशालदादासाठी अहोरात्र काम करीत आहोत. आम्ही सर्व तरुण मंडळी एकत्र येऊन चिन्ह त्यांचं लिफाफा हे चिन्ह आहे आणि येणाऱ्या 7 तारखेला लिफाफा या चिन्हासमोरील बटन दाबून आपण विशालदादाला मतदान करायचं आहे. आणि आज जे मिरज पूर्व भागामध्ये तुम्हाला फिरताना जे दिसत हिरवळ दिसत आहे ती स्वर्गीय वसंतदादांच्या माध्यमातून स्वर्गीय विठ्ठलदाजी पाटील यांचे या म्हैसाळ योजनेचे जनक आणि या म्हैसाळ योजनेला चालना देण्यासाठी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार आणि या भागातील जे माजी मंत्री शेंडगे बापू या सर्वांच्या प्रयत्नातून या दुष्काळी भागाला पाणी देण्याचं काम या सर्व नेत्यांनी केलेलं आहे. आणि दादाच्या घराण्यावर जे अन्याय झाला आहे तो अन्याय आम्हाला सहन झालेला नाही, तरुणांना सहन झालेला नाही आणि त्याच्यासाठी आम्ही पेटून उठून जनता आम्ही दादांच्या प्रचारासाठी गावोगाव फिरत आहे. आणि दादांचा विजय हा निश्चित आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे हे मी या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि विज्ञान दादा या निमित्तानं आमच्या गावामध्ये येऊन तरुणांना त्यांनी प्रोत्साहन केलं. त्यांच्याबरोबर सिनेतारका आपल्या मोनाली आणि सोनाली इथे इथं आहेत, तर त्यांनी ते इथं या लोकांना प्रोत्साहन केलं, त्याबद्दल मी त्यांचं लिंगनूर तालुका मिरज या वतीनं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि निश्चितपणे सांगा, आमचा रिपोर्ट द्या की निश्चितपणानं आम्ही लिंगनूरमध्ये 90% मतदान विशालदादाला करण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत.
दादा की.